नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट होत असताना इन्क्युबेटर मशीन मध्ये गावरान कोंबडीची अंडी टाकली तर त्यातून पिल्ले निघणार का? या प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओत घ्यायचंय की गावरान कोंबडीची अंडी ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट होत असताना इन्क्युबेटर मशीन मध्ये टाकली तर त्यातून पिल्ले निघतात काय? मित्रांनो, हा प्रश्न का पडलाय तर लक्षात घ्या मित्रांनो, ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट होत असताना जर आपण गावरान कोंबडीच्या खाली अंडी ठेवली तर गावरान कोंबडी त्या अंड्यातून पिल्ले काढू शकत नाही. मग गावरान कोंबडी जर अंड्यातून पिल्ले काढू शकत नाही तर मग इन्क्युबेटर मशीन मध्ये गावरान कोंबड्यांची अंडी टाकली आणि ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट झाला तर या गावरान कोंबडीच्या अंड्यातून की जी अंडी इन्क्युबेटर मशीन मध्ये टाकली त्यातून पिल्ले निघणार अथवा नाही? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून या ठिकाणी मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना या ठिकाणी तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी या ठिकाणी आपलंच मानत राहणार.
जर आपणही मला आपला आणि घरातील या ठिकाणी सदस्य मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट होत असताना गावरान कोंबडीच्या खाली अंडी ठेवली तर ती त्या अंड्यातून पिल्ले काढू शकत नाही. मग ढगांचा गडगडाट होत असताना, विजांचा कडकडाट होत असताना जर आपण गावरान कोंबड्यांची अंडी इन्क्युबेटर मशीन मध्ये ठेवली तर काय या अंड्यातून पिल्ले निघणार अथवा नाही? या प्रत्येक प्रश्नाचं जे उत्तर आहे ते आज घ्यायचंय की अखेर इन्क्युबेटर मशीन मध्ये अंडे ठेवली, जर ढगांचा गडगडाट झाला, विजांचा कडकडाट झाला तर त्यातून पिल्ले निघणार का नाही? आणि त्याचबरोबर आणखी एका प्रश्नाचं उत्तर घ्यायचंय की गावरान कोंबडी खाली अंडी ठेवली आणि विजांचा त्या ठिकाणी कडकडाट झाला, ढगांचा गडगडाट झाला, तर मग गावरान कोंबडी त्यातून का पिल्ले काढू शकत नाही? काय आहे या मागचं कारण? चला घेऊयात मित्रांनो याचं उत्तर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या प्रत्येक प्रश्नाचं मी उत्तर देणार, परंतु आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आजवर तुम्हाला गावरान कुक्कुटपालन हे कसं करायचं कुणी समजावून सांगितलं नाही, कारण आजवर सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं. आणि आजवर गावरान कुक्कुटपालन म्हणजे कसं असायचं की उकिरड्यावरती कोंबड्या सोडल्या, काम संपलं. परंतु मित्रांनो, आता गावरान कुक्कुटपालनाला या ठिकाणी व्यावसायिक वळण लागले. आता प्रोफेशनली गावरान कुक्कुटपालनाकडे पाहिल्या जाते. या गावरान कुक्कुटपालनात भविष्यात लाखोंचा, करोडोंचा निव्वळ नफा कमावून देण्याची क्षमता या ठिकाणी दिसत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये प्रश्न पडतो की मलाही गावरान कुक्कुटपालन करायचे, पण मला कुठून सुरू करायचं हेच माहीत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की सुरुवात तर मी करेल, पण भविष्यात येणाऱ्या अडचणीचं मला सोल्युशन कोण करून देणार? तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की Risingstar parbhani घेऊन आले मित्रांनो आपल्या सारख्या अनुभवी नसणाऱ्या परंतु होतकरू असणाऱ्या व या व्यवसायातून भविष्यात पुढे जाण्याची इच्छा असणाऱ्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी अनोखी संकल्पना. या संकल्पनेचं नाव आहे Risingstar parbhani प्रस्तुत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. या संकल्पनेमधून आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन करतो की ज्या मार्गदर्शनामुळे आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून इथं कुणीही वंचित करू शकत नाही. कारण आम्ही गावरान कोंबड्यातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गावरान कोंबड्यांचा खाद्य खर्च हा कसा कमी करायचा याबद्दल मार्गदर्शन करतो आणि शंभर टक्के आपल्या गावरान कोंबड्यांचा खाद्य खर्च कमी करून देतो. त्याचबरोबर मित्रांनो, शेड कसा बांधायचा, कोणत्या दिशेला काय असायला पाहिजे याचं सुद्धा नियोजन आम्ही करून देतो. त्याचबरोबर मित्रांनो, कमीत कमी जागेत कमीत कमी भांडवलात शेड कसा तयार करायचा आणि कमीत कमी जागेत जास्तीत जास्त कोंबड्या आणि पिल्ले त्या शेडमध्ये कशा पद्धतीने ऍडजस्ट करायचे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट की गावरान कोंबडीचं आणि पिल्लांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं की ज्यामुळे आपल्या गावरान कोंबड्या आणि आपल्या गावरान कोंबड्यांची पिल्ले आजारी पडणार नाही. एवढं करून सुद्धा आपल्या गावरान कोंबड्या आणि पिल्ले आजारी पडली तर त्यांचा आजार ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा, कोणता औषधोपचार त्यांना द्यायचा याबद्दल सुद्धा आपल्याला या ठिकाणी वेळेवरती तात्काळ माहिती व सेवा पुरवली जाते. त्याचबरोबर मित्रांनो, हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणारी जी पिल्ले त्यांची ब्रूडिंग, त्यांची फीडिंग, त्याचबरोबर त्यांचं वॅक्सिनेशन कसं करायचं, म्हणजे त्यांना छोट्यापासून मोठं होईपर्यंत काय करायला पाहिजे याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन आम्ही करतो. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडे यांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा आम्ही सपोर्ट करतो. म्हणजे तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे रायझिंग स्टार परभणीचा ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम की ज्याच्यामध्ये जॉईन झाल्यानंतर मित्रांनो तुमची चिंता शंभर टक्के दूर होणार आणि या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. मग रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कसं जॉईन व्हायचं, तर रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे. तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल करायचा. जसं तुम्ही इथं कॉल केला, लखन सर फोन उचलतील. लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं तुम्ही केल्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजेच eight two six five zero double eight four six zero पाठवतील. यावरती पाचशे रुपये पाठवून आपला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे.
तुम्ही स्क्रीनशॉट पाठवला की मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या या असणाऱ्या अनमोल मार्गदर्शनामुळे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा गावरान कुक्कुटपालनात कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. मग तुम्हालाही करायचं असेल गावरान कुक्कुटपालन आणि यातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपण सामील व्हा. त्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर मित्रांनो आता मुख्य विषयाकडे वळूया की गावरान कोंबडी जी असते तर विजांचा कडकडाट झाला, ढगांचा गडगडाट झाला तर गावरान कोंबडीच्या खाली अंडे ठेवली तर त्या अंड्यातून ती पिल्ले काढू शकत नाही. पहिले यामागचं कारण बघूयात आणि मग बघूयात की इन्क्युबेटर मशीनमधून आपण ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट होत असताना अंड्यातून पिल्ले काढू शकतो अथवा नाही. तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा गावरान कोंबडी. तर मित्रांनो गावरान कोंबडी हा सजीव पक्षी आहे, बरोबर आहे. तर मग होतंय काय मित्रांनो की ज्या वेळेस आपण गावरान कोंबडीच्या खाली अंडे ठेवतो ती त्या अंड्यांना गरमी पोहोचवते, उष्णता पोहोचवते, त्यांना रोटेट करते. परंतु ज्यावेळेस ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट होत असतो त्यावेळेस तिचे कॉन्सन्ट्रेशन म्हणजे एकाग्रता भंग होते आणि ती एकाग्रतेनं त्या अंड्यांना घोळू शकत नाही. दुसरीकडे तिला स्वतःच्या जीवाची सुद्धा भीती वाटते आणि सगळं तिला झाकलेलं असते. तिला वाटते की बा बाहेरून माझ्यावरती कोणता आसमानी संकट येईल, माझ्या पिल्लांना भविष्यात कोणत्या अडचणींचा सामना करावू शकतो करा त्या ठिकाणी जो आहे तो करावा लागू शकतो. आणि यामुळं काय होते की जी गावरान कोंबडी असते ती त्या ठिकाणी पसंत करते स्वतःचा जीव वाचवणं आणि त्या को त्या पिल्लांना जन्म न देणं. कारण या संकटात पिल्लांना जन्म दिल्यावर ती जर पिल्लं मरणार असतील तर कोणतीही माता त्या ठिकाणी प्रिफर करत नाही त्या पिल्लांना जन्म द्यायला. मला सांगा, भविष्यात संकट असेल तर कोणतीही त्या ठिकाणी सजीव पक्षी आणि प्राणी असेल, अहो आपली आई जरी असेल त्या आईला माहिती आहे की बाबा भविष्यात माझ्या लेकराचं त्या ठिकाणी अडचणच होणार आहे, तर ती आई त्या लेकराला काय करते, जन्म देईल का हो? नव्याण्णव टक्के ती कॅन्सल करेल. मग अशा परिस्थितीत गावरान कोंबडी काय करते, मग कॉन्सन्ट्रेशन करून अंडे घोळत नाही किंवा असं म्हणा ती घोळू शकत नाही. आणि यामुळं काय होते मित्रांनो की उष्णता जेवढी मिळायला पाहिजे अंड्यांना मिळत नाही, तिची प्रोसेस त्या ठिकाणी विखंडित होते. आणि यामुळं मित्रांनो ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट होत असताना अंड्यातून पिल्लं निघत नाहीत किंवा अंड्यातून पिल्लं निघण्याचं प्रमाण कमी होतंय. मग मशीनमधून काय होतंय तर मला सांगा, मशीन सजीव आहे का निर्जीव आहे? निर्जीव आहे. तर बघा मशीनमध्ये आपण अंडी टाकली, अंडी टाकल्यानंतर मशीन अंड्यांना ऊब देणार, ह्युमिडिटी पोहोचवणार. आता विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट झाला, कोंबडी घाबरली होती, मशीन घाबरणार का? नाही. बाहेरचं वातावरण, मशीनमधलं त्या ठिकाणी वातावरण, बाहेरचं तापमान, मशीनमधलं तापमान यात काहीही त्या ठिकाणी सुतराम जे आहे तो मित्रांनो साम्य नसते.
कारण मशीनमधलं टेम्परेचर हे कंट्रोल असते आणि मशीन निर्जीव असल्या कारणानं मशीन निर्जीव आहे, त्यामुळं बाहेरच्या वातावरणात काय घडायले याचा त्या मशीनला काहीही फरक पडत नाही. आता या प्रश्नाचं उत्तर काय मग, की गावरान कोंबडीचे अंडे मशीनमध्ये ठेवली, ढगांचा गडगडाट झाला, विजांचा कडकडाट झाला तर निघणार का नाही? तर शंभर टक्के निघणार, एक टक्के सुद्धा याच्यात साशंकता नाही. कारण मशीन एकतर निर्जीव आहे, बाहेरच्या वातावरणाचा आणि मशीनच्या आतमधील वातावरणाचा एकमेकाशी कसल्याही प्रकारचा साधर्म्य नाही. आणि यामुळं मित्रांनो, आपण जर इन्क्युबेटर मशीनमध्ये अंडे टाकली, ढगांचा कडकडाट होत असला आणि विजांचा कडकडाट होत असला तरीही तुम्हाला सांगतो शंभर टक्के या ठिकाणी पिल्लं निघणार. म्हणजे पावसाळ्यात ही जरी चिंता असेल किंवा परतीचा पाऊस लागला तेव्हा चिंता असेल, किंवा आता भविष्यामध्ये पाऊस कधी पण यायला ना, चार आठ दिवसाला पंधरा दिवसाला, तर ही भीती सोडून द्या. तुम्ही मशीनमध्ये अंडे टाकले तर बिनधास्त लक्षात घ्या की शंभर टक्के या ठिकाणी ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट होत असताना मशीनमध्ये टाकलेल्या अंड्यातून पिल्ले निघणार. तर मित्रांनो, आता तुम्हाला समजलं असेल की गावरान कोंबडी विजांचा कडकडाट आणि ढगांचा गडगडाट होत असताना का अंड्यातून पिल्लं काढू शकत नाही किंवा कमी पिल्लं का निघतात, आणि त्याच ऐवजी इन्क्युबेटर मशीनमध्ये अंडे टाकली तर गावरान कोंबडीच्या ऐवजी इन्क्युबेटर मशीनमध्ये टाकलेल्या अंड्यातून पिल्ले का निघतात. आणि म्हणूनच मित्रांनो, मी नेहमी सांगतो, गावरान कुक्कुटपालन काळाची गरज आहे. तर इन्क्युबेटर मशीन म्हणजे पिल्ले काढणारी मशीन ही या ठिकाणी मित्रांनो गावरान कुक्कुटपालनाची गरज आहे. जर तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर गावरान कुक्कुटपालन या व्यवसायाची निवड करावी लागेल आणि गावरान कुक्कुटपालनात लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटर मशीनचा वापर करावा लागेल. आता बरेच जण विचारतात, सर दर्जेदार इन्क्युबेटर कुठे मिळेल? तर तुम्ही दर्जेदार जबरदस्त इन्क्युबेटर खरेदी करू शकतात रायझिंग स्टार परभणीकडून. तुम्हाला सेमी ऑटोमॅटिक, फुल ऑटोमॅटिक प्रत्येक प्रकारचं इन्क्युबेटर त्या ठिकाणी दिलं जाईल आणि लोक इन्क्युबेटर विकतात. आपण इन्क्युबेटर पोहोचल्यानंतर मार्गदर्शन सुद्धा करतो, ज्यामुळे तुमच्या प्रत्येक समस्येचं सोल्युशन सुद्धा इथं निघेल. मग तुम्हाला इन्क्युबेटर किंवा पिल्ले काढणारी मशीन खरेदी करायची असेल तर संपर्क साधा मित्रांनो चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. ज्यांना एक दिवसाची, पंधरा दिवसाची किंवा एका महिन्याची गावरान कोंबडीची पिल्लं हवी असतील तेही संपर्क साधू शकतात लखन सरांना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर मित्रांनो, ही माहिती, ही अडचण सर्व गोष्टी दूर होतील जर तुम्ही ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन झाले. ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत एवढ्या बारीक सारीक गोष्टी सांगितल्या जातात की ज्यामुळे अडचणी येण्या अगोदर सोल्युशन मिळते आणि ज्यामुळे मित्रांनो आपल्या लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग या ठिकाणी होतो मोकळा. जर आपल्यालाही करायचा असेल गावरान कुक्कुटपालन आणि कमवायचा असेल यातून लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी मित्रांनो संपर्क साधा लखन सरांशी, ज्यांचा क्रमांक आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट.
इथं कॉल केल्यावर लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं केलं की लखन सर तुम्हाला काय करतील, व्हॉट्सअपवर माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केलं की आपलं होईल रजिस्ट्रेशन, ज्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायात तुम्ही सामील होऊन उत्पादनापासून विक्रीपर्यंत आमचं मार्गदर्शन प्राप्त करून शंभर टक्के कमावू शकतात. या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा. मग मित्रांनो, जर तुम्हाला या ठिकाणी कसल्याही प्रकारची अडचण असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल. तुमची मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर मित्रांनो व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट व स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ जॉईन करून घेतलं जाईल, ज्यामुळे होईल तुमची लाख मोलाची मदत. तर मित्रांनो, आजचा हा संपूर्ण व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये आपण बघितलं की जे सामान्य कुक्कुटपालक बांधवांना एक समस्या सतत होते की आम्ही ढगांचा गडगडाट होताना, विजांचा कडकडाट होताना कोंबडी खाली अंडी ठेवली तर कोंबडीने काही पिल्ले काढली नाही. परंतु याऐवजी जर आम्ही इन्क्युबेटर मशीनमध्ये अंडे त्या ठिकाणी टाकली तर ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट होत असताना त्यातून पिल्ले निघतील अथवा नाही, तर शंभर टक्के निघतील. ती कशी मी तुम्हाला समजावून सांगितली. तर मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्रांना, कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपला मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटील या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.